हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत कवठाची जेली. त्यासाठी मी ते दोन पिकलेली कवठे घेतली आहेत आणि मी आता हे कवठं एका कढईत काढून घेत आहे. मी थोडंसं पाणी घालून हे आता शिजवून घेत आहे आणि ह्या गाठी आपल्याला आता ह्या फोडून मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे शिरा आणि बी वेगळं करायचं आहे आपल्याला याच्यातलं थोडंसं. आता मी साधारणतः याच्यात अर्धा कप पाणी टाकलंय आणि आता मी गॅस चालू केलेला आहे आणि आता मी हे मिश्रण छानसं यात शिजवून घेत आहे. हे बघा, इथे आपलं कौट छानसं शिजून झालेलं आहे. यात ज्या गुठळ्या होत्या त्या आता पूर्णपणे मोकळ्या झालेल्या आहे. आता आपल्याला याचा गर वेगळा करायचा आहे आणि शिरा आणि बी वेगळं काढून टाकायचं आहे. चला तर मग हे थोडंसं थोडंसं आपण गार होऊन देऊया. आपलं मिश्रण इथे थंड झालेलं आहे. आता मी हे गाळणीनी याचा गर वेगळा आणि बी आणि याच्या ज्या शिरा असतात त्या वेगळ्या करून घेत आहे. मी गर याचा खाली याचा गाळून घेत आहे या गाळणीतून. हे बघा, एक वाटी भरून कवठाचा गर निघलेला आहे. आता एका कढईत मी थोडंसं पाणी घालून घेत आहे आणि त्यात आता हा गूळ आपला मी एक वाटीभर गूळ घेतलेला आहे कापून. हा गूळ आता यात आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. आपला गूळ इथे छान विरघळलेला आहे. मी आता त्यात हा गर घालून घेत आहे. हे बघा, मी आता याला सारखं आपल्याला परतत राहायचंय, जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छानसं परतूनच घ्यायचं. हे बघा, एक दहा मिनिटे मी याला फुल गॅसवरती परतून घेतलंय छानसं. आता हे कढई आपलं मिश्रण आहे ना, आता कढई सोडायला लागलेलं आहे, म्हणजे छान परतून झालेलं आहे. आता इथे मी गॅस बंद करत आहे आणि आता हे आपण एक काढून घेऊयात. एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि मिश्रण आपलं गार झालेलं आहे. आता मी हे चमच्यानी सगळ्या ताटात पसरवून घेत आहे. बघा, हे मिश्रण मी इथे ताटात थापून घेतलेलं आहे. आता याला आपण दोन तास असंच थंड होण्यासाठी ठेवून देऊयात, म्हणजे सेट होईल. हे बघा, इथे आपली बर्फी सेट झालेली आहे आणि आता आपण तिच्या वड्या कापून कापून घेऊयात.
हे बघा, अशा वड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपली वडी इथे किती छान बनली आहे ती. अशाच प्रकारे मी आता सर्व वड्या काढून घेत आहे. हे बघा, इथे आपली कवठाची जेली तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.